सकाळचे 8 वाजले होते. प्रियाची सकाळची रोजचीच धावपळ होती. त्यात पोळ्यावाल्या मावशी येणार नव्हत्या आणि वरकाम करणाऱ्या मावशी अजून आल्या नव्हत्या. महेश म्हणजेच प्रियाचा नवरा, त्याला ऑफिसला जायला उशीर झाला होता. खरं तर आज ऑफिसमध्ये प्रियाचं प्रेझेंटेशन होतं. रात्रभर जागून तिने प्रेझेंटेशनची तयारी केली होती, तरी आजच नेमका गोंधळ झाला होता. घड्याळाकडे पाहताच प्रिया महेशला हाक मारत होती. महेश, आटोपलं का तुझं? अरे चल ना लवकर, ट्रेन चुकली तर पुन्हा ऑफिसमध्ये बॉसची कटकट ऐकावी लागेल. इतक्यात माई म्हणजे प्रियाच्या सासूबाई कसले तरी कागद घेऊन तावातावाने खोलीतून बाहेर आल्या. त्यांचा अवतार पाहून अण्णा, प्रियाचे सासरे, ही त्यांच्या मागोमाग हॉलमध्ये आले. माईने महेशच्या हातात ते कागद दिले आणि नेहमीच्या चढत्या सुरात बोलू लागल्या त्या, हे काय महेश, तू काय आम्हाला वृद्धाश्रमात नेऊन ठेवणार आहेस की काय? महेशला माई काय बोलतंय काहीच कळत नव्हतं. माई, अगं आधीच आम्हाला उशीर झाला आहे आणि सकाळी सकाळी तू काय खूळ डोक्यात घालून घेतलंयस? खूळ मी डोक्यात घालून घेतलंय की हे सगळं तुझ्या बायकोचं कारस्थान आहे? ते पेपर बघ आधी, वृद्धाश्रमाचे फॉर्म आहेत ते. तुला खरंच यातलं काहीच माहीत नाही? माईंचा आवेश अजूनच वाढला होता. हातातले पेपर बघून महेशला त्याच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखं वाटलं. माईंचा स्वभाव कडक असला तरी महेश आणि रेवती, महेशची धाकटी बहीण जी लग्न करून सासरी गेली आहे, दोघांनाही माई आणि अण्णांनी शिक्षकाची नोकरी करून मोठ्या कष्टाने वाढवलं होतं. दोघांनाही उच्च शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं होतं. परिस्थितीमुळे म्हणा किंवा आयुष्यात आलेल्या अनेक कडवट अनुभवामुळे असेल किंवा कदाचित माईंचा स्वभाव मुळातच कडक होता. कडक असला परंतु आपल्या मुलांसाठी, संसारासाठी त्या दोघांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या होत्या. त्यामुळे महेश माईचं चुकत आहे, माईंचं चुकत आहे दिसत असले तरी त्यांना आणि अण्णांना कधीच उलट बोलत नसायचा. अण्णांनाही माईचा स्वभाव माहीत होता म्हणून ते सुद्धा तिच्यापुढे काही बोलत नसत. पण प्रिया ही जरी मोठ्या घरातून आली असली, उच्च शिक्षित असली तरी ती संस्कारी आहे. इतकी वर्ष अण्णा आणि महेश प्रियाची होत असलेली मानसिक कुचंबना पाहत होते. प्रिया सुंदर आहे, हुशार आहे, चांगल्या पदावर नोकरीला आहे, तरी माईंचा तापट स्वभाव झेलत असते कायमच. आपण ऑफिसला गेल्यावर माई आणि अण्णांना काही त्रास होऊ नये म्हणून जमेल तेवढं घरातलं आवरून त्यांचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण करून नीरजला, प्रिया आणि महेशचा 6 वर्षाचा मुलगा, पाळणाघरात सोडून मगच ऑफिसला जात असायची. माई किती तोडून वागल्या तरी महेशला वाईट वाटू नये म्हणून प्रियाने कधीच त्यांना उलट उत्तरही दिलेली नव्हती. पण त्यामुळेच ती प्रियाचीच चूक आहे हे ग्राह्य धरून माई प्रियाला टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नसायच्या. एरवी प्रियाची बाजू घेऊन माईंना शांत करणाऱ्या अण्णांच्या चेहऱ्यावरही महेशला एवढं मोठं प्रश्नचिन्ह दिसत होतं. हातातले पेपर प्रियाला दाखवत त्याने विचारलं, हे काय आहे प्रिया? महेशचा खवळलेला अवतार पाहून प्रियाही थोडी थबकली.
महेश, आता आपल्याला खूप उशीर होतोय, अजून नीरजलाही बेबी सेटिंगमध्ये सोडायचं आहे. आपण आल्यावर बोलूया ना प्लीज. खरं तर प्रिया असं काही करणारच नाही याची महेशला खात्री होती, पण तिने कसलाच विरोध दर्शवला नाही. म्हणजे प्रियाने खरंच हे फॉर्म आणलेत की काय असे त्यालाही वाटू लागलं. प्रिया, तू आधी हे फॉर्म का आणले ते सांगशील का? महेशचं टेन्शन आता वाढलं होतं. पण प्रियाने ह्या विषयावर आम्हाला आता काही बोलायचं नाही, तू निघतोयस की मी निघू म्हणत नीरजचा हात पकडून घाईघाईत घराबाहेर ती पडली. महेशला आई अण्णांना काय बोलावं काहीच कळत नव्हतं आणि त्यालाही आता खूप उशीर होत होता. म्हणून माई अण्णा, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही रात्री घरी आलो की आपण ह्या विषयावर सविस्तर बोलू असे समजावत तो घराबाहेर पडला. ऑफिसमध्ये प्रियाचं आज काही लक्ष लागत नव्हतं. क्लायंट मीटिंग आटपून प्रिया बॉसच्या केबिनमधून बाहेर आली. प्रेझेंटेशन चालू असल्याकारणाने तिने तिचा मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता. बाहेर येताच तिच्या असिस्टंटने तिला ऑफिसच्या लँडलाईनवर नंबरवर तिच्या नातेवाईकांचे बरेच फोन येऊन गेल्याची माहिती दिली. फोन कॉल्सची जवळजवळ एक लिस्ट तिच्या हातात पडली. सरू मावशी, नीलू मावशी, रेवती, आई असे बरेच जणांचे फोन येऊन गेले होते. सरू आणि नीलू मावशी म्हणजे प्रियाच्या मावस सासवा. दोघी कामाशिवाय प्रियाला कधीच उगाच कधीच फोन करत नसायच्या. सकाळी घरी झालेल्या प्रकरणामुळे घरी काही वेडेवाकडे तर झाले नसेल ना अशी शंकेची पाल प्रियाच्या मनात चुकचुकली. घाबरूनच तिने रेवतीला फोन लावला, पण प्रियाने काही विचाराच्या आधीच रेवतीने प्रियाला नको नको ते बोलण्यास सुरुवातच केली. ती रडत होती म्हणून प्रियाने तिला शांत करण्याचा प्रयत्नही केला, पण तिचे काही ऐकून न घेता तिने वाटेल तसं प्रियाला बोलायला सुरुवात केली. शेवटी मी ऑफिसमध्ये बिझी आहे असं सांगून प्रियाने बोलता बोलताच रेवतीचा फोन कट केला. सकाळच्या कटकटीमुळे प्रियाचं डोकं खूपच दुखत होतं. तेवढ्यात मोबाईलवर आईचा फोन आला. प्रिया हॅलो बोलण्याआधीच आईने तिची झाडझडती घेण्यास सुरुवात केली. प्रिया, तू असं वागशील असं मला आणि बाबांनासुद्धा कधीच वाटलं नव्हतं. माईंचा फोन आला होता, रडत होत्या त्या फोनवर, माझं काही ऐकायला तयार नव्हत्या म्हणून बाबांनी फोन घेतला तर त्यांनाही खूप बोलल्या त्या. हे संस्कार केलेत का ना तुम्ही तुमच्या मुलीवर असं त्या म्हणाल्या. अगं काय केलंस तू नक्की? आधी घरी जा, माई आणि अण्णांना बघ. अगं त्यांना काही झालं तर काय तोंड दाखवणार आम्ही महेशरावांना? अगं पण तू ऐकून तर घे माझं. प्रिया अगदी पोटतिडकीने आपल्या आईला आपली बाजू सांगण्याचा प्रयत्न करत होती. मला तुझं आता काही ऐकायचं नाही, तू आधी घरी जाऊन माई अण्णांना बघ. माईंचा स्वभाव तुला माहीत आहे ना, रागाच्या भरात त्यांनी काही बरं वाईट करून घ्यायला नको. आईचे हे बोलणे ऐकून मात्र घरात नक्कीच फार मोठं वादळ आलं आहे याची प्रियाला जाणीव झाली. प्रियाने घाबरतच महेशला फोन लावला. हॅलो महेश, मी आता ऑफिसमधून निघतेय, तू पण येशील का हाफ डे घेऊन? आपण घरी जायच्या आधी पूर्वी आपण ज्या कॉफी शॉपमध्ये भेटत होतो ना तिथे भेटूया का प्लीज? मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मग एकत्रच घरी जाऊ.
पण महेश आधीच प्रियावर खूप चिडला होता. मी कधीच निघालोय ऑफिसमधून, नीरजला बेबी सेटिंगमधून घेऊन परस्पर घरी जाईन, तुला हवे तेव्हा तू ये, म्हणत त्याने रागातच फोन कट केला. प्रियाला काय करावं ते सुचत नव्हतं. खरं तर सकाळपासून तिने काहीच खाल्लं देखील नव्हतं. स्वतःचा टिफिन वॉचमन काकांना देऊन तब्येत बरी नसल्याचं कारण देऊन ती ऑफिसमधून निघाली. दुपारची वेळ, बाहेर कडक ऊन ऊन पडलं होतं. ट्रेनला फारशी गर्दी नसल्यामुळे बसायला जागा मिळाली. कालपासून प्रियाची फार दगदग झाली होती. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यामुळे डोळ्यावर पेंग येत होती. पण माई आता घरी गेल्यावर पुढ्यात काय वाढून ठेवणार आहेत या विचाराने तिचे हातपाय अगदी गळून गेले होते. लग्नाला 10 वर्षे झाली तरी प्रिया सासरी आल्यापासून घरच्यांचे फक्त ऐकतच होती. ऑफिसमध्ये ज्या प्रियाच्या शिस्तीला सगळेजण घाबरत होते तीच प्रियाच तिच्याच घरात अगदी शामळू होऊन जात असायची. खरं तर कुणाला कधी वाटलंही नसेल स्वतःची काही चूक नसताना प्रिया उगाच कुणाचं ऐकून घेत नसेल. स्वभावाने मनमिळाऊ असली तरी शिस्तप्रिय असणाऱ्या प्रियाला उगाच कोणी त्रास दिला तर तिला ते अजिबात सहन होत नसायचं. पण घरात मात्र प्रिया जणू ती प्रिया नव्हतीच, ती फक्त एक सून, बायको आणि आईच असायची. बाहेरच्या कॉर्पोरेट जगात बिनधास्तपणे वावरणाऱ्या प्रियाची माई माईंसमोर मात्र घाबरगुंडी उडायची. प्रियालाही या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की खरंच का उगाच आपण माईंना इतके घाबरतो, का आपल्याला त्यांच्यासमोर स्पष्ट बोलता येत नाही. लग्नानंतर नीरजच्या जन्मापर्यंत प्रियाला ऑफिसमधून एकटीने घरी जायलाही खूप भीती वाटायची. ती महेशच्या आधी ऑफिसमधून निघाली तरी घरी जाऊन माईंच्या तोफेच्या तोंडी जाण्यापेक्षा एका कॉफी शॉपमध्ये महेशची वाट पाहायची आणि मग महेश आल्यावर दोघे एकत्रच घरी जायचे. कधी कामानिमित्त महेश बाहेर गेला असेल तर त्याच्याशिवाय घरी जाणं म्हणजे तिला जेलमध्ये जाण्यासारखंच वाटायचं. कितीही माईंच्या मनासारखं केलं वागलं तरी माई काही काही ना काही चुका शोधायच्याच आणि मग त्याचा तासन तास त्यावरून प्रियाला बोलत राहायच्या. महेश आला, महेश आला रे आला की त्याच्याकडे तिच्याविषयी कंप्लेंट करत राहायच्या. पण महेश हे प्रियाच्या बाजूने माईंना कधी काही बोलत नसे. महेश आणि प्रियाचा प्रेमविवाह झाला होता. महेश मध्यमवर्गीय आणि प्रिया थोडी फार सुखवस्तू घरातली होती, श्रीमंत घरातली होती. दोघांचे आईवडील शिकलेले, नोकरी करणारे होते. त्यामुळे दोघांच्या घरून लग्नाला कसलाही विरोध झाला नाही. प्रियाची लहान बहीण श्रिया लग्न करून परदेशात सेटल झाली होती. दोघी बहिणीच होत्या, त्यांना भाऊ नाही. रिटायर्ड आईवडील दोघंच घरी असतात. प्रियाच्या घरापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर ते राहतात. तरी प्रियाला 2-3 तास किंवा 2-2, 3-3 महिने त्यांना भेटायला जाता येत नाही. फोनवर बोलणं होतं तेवढंच. तिच्या आईबाबांनाही माईंचा स्वभाव माहीत असल्याने ते सुद्धा प्रियाच्या संसारात ढवळाढवळ करत नसत. प्रिया आणि महेशचे लग्न झालं तेव्हा महेशचे आईवडील एका चाळ वजा बिल्डिंगमध्ये वन रूम किचन अशा छोट्याशा घरात राहत होते. त्यावेळी रेवतीचं लग्नही झालं नव्हतं. महेशपेक्षा प्रिया उच्च पदावर काम करत होती. तिचा पगारही चांगला होता. ऑफिसमधून तिला 2 BHK flat राहायला मिळत होता.
खरं तर लग्नानंतर महेश आणि प्रिया दोघंच त्या फ्लॅटवर शिफ्ट होऊन राजा राणीचा संसार करू शकत होते. पण महेशच्या मनाविरुद्ध काही करणं प्रियाला रुचत नव्हतं. महेश एकटा मुलगा असल्याने माई आणि अण्णांची काळजी आपणच घेतली पाहिजे असे तिला वाटत होतं. खरं तर हेच संस्कार तिच्या आईवडिलांनी तिच्यावर केले होते. नवीन लग्न झालं असलं तरी त्या घरात प्रिया आणि महेशला एकमेकांशी चोरून बोलावं लागत असायचं. बऱ्याच वेळा ऑफिसमधून सुटल्यावर ते दोघं बाहेरच भेटत असत. पण उशीर झाला तर घरातली कामं मलाच करावी लागतात म्हणून माई रागावून बसलेल्या असायच्या. प्रिया आणि महेशने आपणच सगळेच प्रियाच्या कंपनीच्या मोठ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होवं म्हणून सुचवले, पण माई आणि अण्णांना ते पटत नव्हतं. शेवटी रेवतीचं लग्न जमले तेव्हा घरात अडचण होते म्हणून माई त्या फ्लॅटमध्ये राहायला जाण्यास तयार झाल्या. रेवतीच्या लग्नानंतर काही दिवसातच रेवतीला दिवस गेले. प्रियाच्या लग्नाला 3 वर्ष झाली तरी तिच्याकडे अजून काही न्यूज नाही म्हणून माई सारख्या टोमण्या मारत असायच्या प्रियाला. पुन्हा प्रियाला भाऊ नाही म्हणजे झाली तरी तिला मुलगीच होईल असं काही तरी माई सारख्या बरळत राहायच्या. माई स्वतः शिक्षिका होत्या. त्यांचे असे विचार ऐकून प्रियाला खूप वाईट वाटायचं. कधी नोकरी सोडावी लागली तर कंपनीचा हा फ्लॅट सोडावा लागणार होता. महेशसारखे त्याचा जॉब बदलत होता. कुठे बॉसशी पटत नाही तर कुठे पगार कमी म्हणून एक नोकरी सोडून दुसरी पकडत होता. व्यवस्थित सेटल झाल्याशिवाय आणि स्वतःचं घर घेतल्याशिवाय आपण मूल होऊ द्यायचं नाही असे ते दोघांनी ठरवलं होतं. महेशच्या जॉबचं नीट काही होत नव्हतं, पण प्रियाला घरासाठी कंपनीतून लोन मिळत होतं. आता जास्त वय होण्याआधी एखादं मूल व्हावं असं प्रियाच्याही आईवडिलांना वाटत होतं. प्रियाने महेशला माईंची नातवंडाचं तोंड पाहण्याची इच्छा आहे म्हणून आपण आता त्यासाठी विचार करावा आणि जर मला लोन मिळते तर फ्लॅट बुक करावा म्हणून हट्टच केला. रेवती 7व्या महिन्यात माहेरी आली आणि प्रियालाही दिवस गेले. रेवतीचं पहिलंच बाळंतपण म्हणून माई तिचं खूप कौतुक करत होत्या. तिला काही खावंसं वाटलं, काही हवं असलं की ते त्या प्रियाला ऑर्डर देत असायच्या. प्रियालाही गरोदरपणामुळे खूप त्रास होत होता. ऑफिस, घर, रेवतीचे नखरे, माईंची बडबड यामुळे प्रियाची तब्येत खूप खराब झाली होती. प्रियाला तिच्या आईवडिलांनाही भेटता येत नव्हतं. रेवतीची डिलिव्हरीची डेट जवळ आली होती. महेश ऑफिसच्या कामानिमित्त काही दिवसांसाठी बाहेरगावी गेला होता. त्या दिवशी प्रिया ऑफिसमध्ये असताना चक्कर येऊन पडली. तिच्या असिस्टंटने महेशला फोन केला, पण तो बाहेर असल्यामुळे त्याचा फोन लागलाच नाही. शेवटी प्रियाच्या आईला कळवण्यात आलं. प्रियाचे आईबाबा धावतच ऑफिसमध्ये येऊन तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. प्रियाची तब्येत खूप खालावली होती, त्यामुळे बाळाचं वजनही वाढत नव्हतं. तिच्या खाण्यापिण्याकडे नीट लक्ष द्या असं डॉक्टरांनी सांगितलं. तिच्या काळजीपोटी तिचे आईबाबा तिला त्यांच्या घरी घेऊन गेले. रेवतीची डिलिव्हरीची डेट जवळ आली असताना प्रिया न सांगता माहेरी गेली म्हणून माईंनी घर डोक्यावर घेतलं.
प्रियाच्या आईला फोन करून त्यांनाही काही बाई सुनावलं. प्रियाच्या तब्येतीची साधी चौकशीही केली नाही त्यांनी. उलट 8 दिवसांनी जेव्हा महेश घरी आला तेव्हा तुझी बायको कशी कामचुकार आहे, माहेरी पळून गेली, तू काही तिला भेटायला जायचं नाही, राहू दे तिला तिकडंच, तिला आमची काही काळजी नाही. तू गेल्यावर लगेचच रेवतीच्या अशा अवस्थेत आम्हाला सोडून ती माहेरी निघून गेली म्हणून महेशला भडकवलं. महेशसुद्धा त्याचाच राग होता. त्याने प्रियाची चौकशी केली नाही की तिला भेटायलाही गेला नाही. शेवटी महेशची वाट बघून 15 दिवसांनी प्रिया पुन्हा सासरी आली. रेवतीची डिलिव्हरी होऊन तिला मुलगा झाला. हॉस्पिटलची धावपळ, रेवतीचं बाळंतपण यासाठी प्रियाची गरज होती म्हणून माई गप्प होत्या. प्रियाने ऑफिसमधून सुट्टी नाही मिळत असं सांगितलं, त्यावरून माई पुन्हा नाराज होत्या. तरी प्रिया तिला जमेल तसं रेवतीचं आणि तिच्या बाळाचं, येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाहुण्यांचे पाहुणचार करत होती. जर नोकरीत गरजेला सुट्टी मिळत नाही ती नोकरी सोडून द्यावी असे माई प्रियाला सांगत होत्या. पण महेशची नोकरी धड नाही तरी घरासाठी लोन घेतलं आहे आणि आता बाळाची जबाबदारी म्हणून नोकरी सोडणं प्रियाला शक्य नव्हतं. ते ज्या घरात राहत होते ती कंपनीचं घर होतं. नोकरी सोडली तर हे घरही सोडावं लागेल. प्रियाला माईंचं आश्चर्य वाटायचं. जेव्हा कधी माई रागात असायच्या तेव्हा माई महेशला म्हणायच्या, तिला तिच्या घरी सोडून ये. खरं तर तेच प्रियाच्या घरात राहत होते, पण माईंच्या स्वभावामुळे प्रियाने त्यावर बोलायचं सोडून दिलं होतं. महेश आणि अण्णाही माईंना काहीच बोलत नसत. माईंना वाटत होते की महेशला मुलगाच व्हावा. त्यांच्या इच्छेप्रमाणे नीरज झाला. पण नीरज 3 महिन्यांचा झाला. प्रियाची मॅटर्निटी लीव्ह संपली. आधी बऱ्याच सुट्ट्या झाल्या म्हणून प्रियाला आणखी सुट्ट्या मिळत नव्हत्या. नोकरीवर रुजू होणं तिला गरजेचं होतं. प्रिया आणि महेशला वाटत होते माई नीरजला छान सांभाळतील, पण माईंनी आता मला माझे निवृत्तीचं आयुष्य उपभोगायचं आहे, कुठल्याही जबाबदारीत अडकायचं नाही. मी माझ्या मुलांना सांभाळलं, आता तुमच्या मुलांना तुम्ही सांभाळा, नाहीतर प्रियाने नोकरी सोडून द्यावी असे स्वतःचे मत व्यक्त केले. माईचेही बरोबर होते. इतके वर्ष संसारासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या होत्या. आता कुठे त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत होता. पण इतक्या छोट्या बाळाला कोणाच्या भरवशावर सोडून जायला प्रिया तयार नव्हती. प्रियाचे आईवडील नीरजला सांभाळायला तयार होते. त्यांच्या घरातही त्या दोघांचा एकटेपणा कमी झाला असता, पण बाळाबरोबर प्रियालाही माहेरी राहावं लागलं असतं. पुन्हा महेश, माई, अण्णांना ते चालणार नव्हतं. देवाच्या कृपेने सोसायटीमध्येच आपटे काकूंचं बेबी सेटिंग होते. त्या मुलांची व्यवस्थित काळजी घेत होत्या आणि जवळच असल्यामुळे नीरजचीही व्यवस्थित सोय झाली. पण इतक्या छोट्या बाळाला सोडून ऑफिसला जाताना प्रियाला फार वाईट वाटायचं. कधी बाळाला बरं नसलं तर माई बाळाला पाहत होत्या, पण त्यांचे महिला मंडळ, भजनी मंडळ ह्यातच त्या जास्त व्यस्त असायच्या.
नीरज वरचेवर आजारी पडायचा. त्याचा आजारपणात प्रत्येक वेळी सुट्टी घेणं प्रियाला शक्य नसायचं. कधीतरी तिला वाटायचं एकतर नोकरी सोडावी किंवा हे घर सोडून आईबाबांकडे सरळ निघून जावं. पण स्वतःच्या मर्जीने प्रेमविवाह केल्याची शिक्षा आपल्याला आणि आपल्याबरोबर आपल्या तान्ह्या बाळाला भोगावी लागते. आपणच स्वतःला ह्या सगळ्यात गुरफटून घेतले. आता यातून बाहेर पडणं अशक्य आहे. तिच्यासाठी नाही पण नीरजसाठी तरी महेशने कधीतरी माईंशी स्पष्ट बोलावं असं तिला वाटत होतं. महेशला सगळं समजत होतं तरी तो गप्पच होता. कायम गप्पच राहायचा. आज मात्र तिला ह्या सगळ्यांचा एकदाचा सोक्षमोक्ष लावायचा होता. ट्रेन स्टेशनला आली. ट्रेनमधून उतरून घराकडे जायला तिचे पाय जड झाले होते आणि त्याहीपेक्षा मन जड झालं होतं. काही झालं तरी आज मनातलं सगळं स्पष्ट बोलायचं तिने ठरवलं होतं. घरी आल्यावर घरातलं वातावरण नेहमीप्रमाणेच गढूळलेलंच होतं. तिच्याशी कोणीच बोलायला तयार नव्हतं. स्वतःहून भांडण काढण्यापेक्षा कोणी विचारलं तरच बोलू. नीरजही घरात आहे. त्याच्यासमोर घरात आरडाओरडा नको, तो घाबरेल म्हणून तीही गप्पच होती. फ्रेश होऊन प्रिया किचनमध्ये आली. सकाळी बनवलेले जेवण आणि नाश्ता जसंच तसं होतं. याचा अर्थ माई आणि अण्णाही सकाळपासून उपाशी होते. तिने गॅसवर दूध गरम करत ठेवलं. नीरजला बेडरूममध्ये दूध बिस्किटे नेऊन दिली. सगळ्यांसाठीच कॉफी बनवून हॉलमध्ये सगळे बसले होते तिथे कॉफी मग ट्रेमध्ये घेऊन आली. अण्णा आणि महेशला कॉफीचा मग देऊ केला. त्यांनी तू दमून आली असशील, तू कॉफी घे, आम्हाला नको म्हटलं. प्रियाने माईंसमोर कॉफीचा मग धरला. ह्यापेक्षा विष आणून दे मला म्हणून रागातच तो मग टिपॉयवर आपटला. असंच काहीतरी होणार हे प्रियाला माहीतच होतं. तरी माई असं का बोलतात म्हणून माईंना शांत करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला तुझ्या हातचं पाणी पण नको. आम्हाला वृद्धाश्रमात पाठवतेस काय? आमची चिंता तू करू नकोस. माझं आणि अण्णांचं पेन्शन आणि बँक बचत आहे आमच्या गाठीशी. आमची सोय करू आम्ही. पण तू हे चांगलं नाही केलंस. लक्षात ठेव, उद्या तुझा मुलगा मोठा झाला तर तुझ्यावर ही वेळ येऊ नये. माई चरफडत होत्या. माझ्या मुलाने मला वृद्धाश्रमात ठेवलं तरी मला अजिबात वाईट वाटणार नाही माई. कारण त्याला जेव्हा आईची गरज होती तेव्हा त्याला ते प्रेम, ती माया मी देऊ शकले नाही. त्याच्या आई व्हायला खरं तर मीच कमी पडले. प्रिया शांतपणे बोलत होती. प्रिया, तू काय वेडी झाली आहेस का? माई, तू शांत हो आधी. तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही मी. आणि जर जावं लागलं तर एक वेळ प्रियाला सोडेन, पण तुम्हा दोघांना सोडून मी राहणार नाही. महेश माईंना समजावत म्हणाला. पण ह्यावेळेसही त्याने प्रियाची बाजू घेतली नाही. अण्णा नेहमीप्रमाणे गप्प राहून सर्व काही पाहत होते. महेश, तू तुझा संसार सांभाळ रे बाबा. तुझा मुलगा आहे, बायको आहे. आम्ही आता म्हातारे झालो, किती दिवस जगणार? तुझ्यावर आम्ही जसं चांगले संस्कार केले तसंच नीरजवर कर. हिच्यासारखा होऊ देऊ नकोस त्याला. बघितलं ना काय संस्कार केले हिच्या आईबाबांनी हिच्यावर. माईंचे टोमणे प्रियाच्या वर्मावर बसले. आता मात्र प्रियाला हे प्रकरण शांतपणे घेणे अशक्य होते. माई प्लीज, तुम्ही माझ्या आईबाबांचं नावसुद्धा घेऊ नका. त्यांचे संस्कार चांगले होते म्हणूनच इतके दिवस मी तुम्हाला सहन करत आले.
अगं तुला आम्ही आमच्या मुलीसारखं वागवलं, त्याचे हे पांग फेडलेस का तू? नशीब तुला भाऊ नाही. भाऊ असता आणि तुझ्या वहिनीने जर तुझ्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवले असते तर तुला कसं वाटलं असतं? माई म्हणाल्या. माई, मला मुलगी मानता असं म्हणता ना, तुम्ही मला खरंच मुलगी मानलं असतं तर प्रत्येक वेळी रेवतीशी माझी तुलना करून मला टोमणे नसते मारले तुम्ही. खरंच तुम्ही मला मुलगी मानलं असतं तर गेले 10 वर्ष आपण एकत्र राहतो. ह्या 10 वर्षात तुम्ही मला ओळखूही नाही शकलात. मला भाऊ नाही याचं दुःख आजपर्यंत मला कधीच वाटलं नव्हतं माई. आमच्या आईवडिलांनी मला आणि श्रेयाला मुलासारखंच वाढवलं. मी म्हणताना मी माझ्या संसारासाठी असं केलं तसं केलं, तसंच माझ्या आईबाबांनी आम्हा दोघी बहिणींसाठी खूप काही केलं, पण त्यांनी कधीच आमच्या समोर असं बोलून नाही दाखवलं. श्रेया प्रदेशात असते, माझी बहीण परदेशात असते, वर्षातून एकदाच भारतात येते, अगदी 15 दिवसांसाठी. त्यातही 7-8 दिवस तिला तिच्या सासरी राहावं लागतं, म्हणजे वर्षातले 7 दिवस फक्त ते आईबाबांना भेटते. मी इतक्या जवळ असूनही मला त्यांच्या दुखण्या कुपण्यात त्यांना वेळ देता येत नाही. माझी नोकरी, नीरज, माझा संसार, म्हणून ते कित्येक वेळा त्यांच्या अडचणी मला सांगतही नाहीत. गेल्या वर्षी बाबांना माइल्ड अटॅक आला. शेजाऱ्यांनीच बाबांना ॲडमिट केलं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आईने एकटीने सगळं मॅनेज केलं. मी गेले पण पाहुण्यांसारखी त्यांना बघून आले. माई, माझं जेव्हा महेशशी लग्न झालं ना, तेव्हा त्याचं तुमच्यासाठी कुटुंबासाठी असलेलं प्रेम पाहून वाटायचं की महेश माझ्या आईबाबांनाही आधार देईल. जशी मी तुमची सून नाही मुलगी म्हणून तुमची काळजी घेईन, तसेच महेशने जावई नाही तर मुलगा म्हणून माझ्या आईबाबांची काळजी घ्यावी. असो, सकाळी तुम्हाला जे वृद्धाश्रमाचे फॉर्म मिळाले ते खरं तर मी माझ्या आईबाबांसाठी आणले होते. गेल्या वर्षी बाबांना अटॅक आला तेव्हा शेजारच्यांच्या मदतीने सगळं निभावून गेलं. पण आता आईसुद्धा थकली आहे, तिच्याच्याने काहीच होत नाही. तिचे गुडघेदुखी, डायबिटीस यामुळे बारीक सारीक काही ना काही चालूच असतं दुखणी. मला नेहमी त्यांच्यासाठी धावता जाता येणार नाही. त्यांच्याकडे पैसा आहे पण आता ते थकले आहेत हो. म्हणूनच माझ्या मैत्रिणींनी ह्या वृद्धाश्रमाची माहिती मला दिली. तिकडे खूप चांगल्या सोयी आहेत आणि सगळ्या वयोवृद्धांची योग्य देखभालही केली जाते. त्यांच्या बरोबरीच्या लोकांबरोबर त्यांचा वेळही चांगला जाईल. एकटेपणाचा त्रास होणार नाही त्यांना. शारीरिक त्रासापेक्षा मनाला वाटणारं एकटेपणा जास्त त्रास देत असतो, हो ना माई? म्हणूनच त्या दोघांसाठी हे फॉर्म मी घेऊन आले. प्रियाचे हे बोलणं ऐकून ऐकून माई अवाक झाल्या. आपल्या हातून फार मोठी चूक झाली. खरंच इतके वर्षात आपण प्रियाला कसं ओळखू शकलो नाही, की ओळखूनही उगाच तिला त्रास देत राहिले मी. माझा संसार, माझा महेश माझ्यापासून दूर जाईल की काय ह्याची भीती वाटत होती. कायमच भीती वाटत होती मला, म्हणून मी प्रियाशी असं वागले. माईंना आता स्वतःच्याच वागण्याची खूप लाज वाटत होती. माईने प्रियाचे दोन्ही हात हातात घेऊन, प्रिया बाळा मला माफ कर, मी चुकले. मी तुला कधीच समजावून घेतलं नाही गं. तू आमच्यासाठी जे काही करत होतीस ते मला दिसत होतं, पण मला ते कळूनच घ्यायचं नव्हतं.
मी सुद्धा शिकलेली, नोकरी करणारी आणि एक स्त्री आहे. मी तुला समजून घ्यायला हवं होतं. तुझी आई बनून तुझ्या पाठीशी उभं राहायला हवं होतं. पण माझ्या चुकीमुळे इतके वर्ष तुला खूप त्रास झाला. खरं तर तुझी माफी मागायच्याही मी लायक नाही. पण आता आम्ही तुझ्या संसारात विष कालवायला इथे राहणार नाही. आम्ही आमची सोय करू. जमलं तर मला पण माफ कर. महेश, तुलासुद्धा मी खूप त्रास दिला रे. मीच तुला प्रियापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होते. प्रियाच्या आईबाबांनाही मी खूप काही बोलले. महेश, तू त्यांची काळजी घे. त्यांचा जावई नाही, मुलगा होऊन त्यांची सेवा कर. माईंना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. पण माईंना असं स्वतःला दोषी ठरवणं प्रियाला बरोबर वाटत नव्हतं. माई, मला तुम्हाला दोष द्यायचा नाही आहे. मला समजून घेण्यात तुमची चूक झाली, पण त्यासाठी एवढी मोठी शिक्षा मी तुम्हाला नाही होऊ देणार. माझ्यातही काही दोष असतील नक्कीच, पण एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं. तुम्ही इथून कुठेही जाणार नाही. इथून कुठेही जाणार नाहीत माई. मला मुलगी मानताना मग मुलीचे दोन शब्द सांगितलं तर तिच्यावर रागवणार का? प्रियाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माई अण्णांना दुखावून, महेशला दुखावून तिला सुख मिळणारच नाही. प्रिया, आम्ही तुमच्याबरोबर राहू, पण आता तू आमची काळजी करू नको. तू आणि महेश आम्हाला जसा वेळ देता तसे तुझ्या आईबाबांनाही तुम्ही वेळ देत जा. 8-15 दिवसांनी त्यांना भेटायला जात जा. कधी आजारपण आलं तर त्यांना खुशाल इथे येऊन राहायला सांगा. हे जसं आमचं घर आहे म्हणतोस ना, तसे त्यांचंही घर आहे. महेश आणि अण्णा कधीपासून प्रिया आणि माईंचे संभाषण ऐकत होते. महेशला प्रियाचे कौतुक वाटत होते आणि आपली निवड किती योग्य आहे याचा त्याला अभिमान वाटत होता. पण इतके वर्ष प्रिया एकटीच या मानसिक तणावातून जात होती, त्यावेळी आपण तिला साथ द्यायला हवी होती. खरंच आपली फार मोठी चूक झाली याची त्याला जाणीव झाली. आता प्रियाचा संसार खऱ्या अर्थाने सुखाचा झाला आहे. माई रेवतीवर जसं प्रेम करतात अगदी तसंच प्रियालाही समजून घेतात. प्रियाचे आईबाबा आता त्यांच्या मर्जीने आनंदाने वृद्धाश्रमात राहत आहेत. प्रिया, महेश, नीरज, माई, अण्णा आठवड्यातून एकदा त्यांना भेटायला जातात. कधीकधी ते प्रियाच्या घरी राहायलाही येतात. प्रियाचे कुटुंब हसत खेळत राहू दे, नांदा सौख्य भरे.
तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.